Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying science with me. तुम्ही माझ्यासोबत सायन्स एन्जॉय करताय. आज मी तुमच्यासाठी असाच एक इंटरेस्टिंग सेकंड लेसन आज घेऊन येणार आहे. पण त्याच्या अगोदर जे पाचवीचे नवीन विद्यार्थी आहे, अजूनही तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर सबस्क्राईब बटन आहे शेजारी, त्या सबस्क्राईब बटनवरती जाऊन क्लिक करा आपल्या चॅनलवरती जाऊन आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील आणि तुमच्या नॉलेजमध्ये नक्कीच भर पडणार आहे. सो let's start second लेसनला, की ज्या लेसनचं नाव आहे the motion of earth. आपली पृथ्वी किती सुंदर पृथ्वी आहे. या पृथ्वीचं गती कशी आहे, तिची मोशन कशी आहे, ती परिवलन कशी करते, कशी स्वतःभोवती फिरते, कशी सूर्याभोवती फिरते, अजून बऱ्याच गोष्टींचा, छान छान गोष्टींचा अभ्यास आपल्याला ह्या लेसनमध्ये करायचा आहे. जसं पहिल्या लेसनमध्ये आपण सगळे स्टार्स, प्लॅनेट्स, ॲस्टेरॉइड्स, कॉमेट ह्या सगळ्या छान छान गोष्टींचा अभ्यास केला, तसं ह्या लेसनमध्ये आपल्याला मोशन ऑफ the earth म्हणजे आपल्या पृथ्वीची जी गती आहे किंवा पृथ्वीचं जे फिरणं आहे ते कसं आहे. आपल्याला माहिती आहे पृथ्वी स्वतःभोवती फिरते, स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. हे अगदी आपण लहानपणापासून ऐकत असतो, पण ऍक्च्युली ती कशी फिरते, कुठल्या दिशेकडून फिरते आणि कसं होत असतं हे सगळं, हे सगळं जाणून घ्यायचं आहे आपल्याला आजच्या ह्या लेसनमध्ये. सो सगळ्यांनी छानपैकी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ सुरू होण्याच्या अगोदर एक लाईक नक्की करा. मला माहिती हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे. So let's start today's lesson. So first of all ह्या लेसनमध्ये आपल्याला शिकायचं आहे what is rotation of earth. Rotation of earth, पृथ्वीचं रोटेशन म्हणजे काय, म्हणजेच काय रे बाळांनो, रोटेशनला मराठीमध्ये काय म्हणतो तुम्ही? परिवलन. पृथ्वीचं परिवलन म्हणजे काय? साधं आणि सोपं. मी एक कृती करते, मी एक कृती करते आणि मी नक्की काय केलं हे तुम्ही मला सांगायचंय कमेंटमध्ये. मी काय करते बघा, बघितलं काय केलं, मी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण केली, गोल गोल फिरले. मग तसंच आपल्याला एक छोटासा एक्सपेरिमेंट करायचा आहे, पृथ्वीचं परिवलन म्हणजे काय, रोटेशन म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक छोटासा भोवरा. हा, बाजारामध्ये अवेलेबल असतो किंवा जत्रेमध्ये हा भोवरा तुम्हाला मिळेल. मग हा जो भोवरा आहे त्याला एक छोटीशी दोरी लावलेली असते, माहिती तुम्हाला. हा भोवरा अशा प्रकारचा असतो. ह्या भोवऱ्याला आपण दोरी लावायची आणि तो जमिनीवरती सोडायचा. काय दिसेल तुम्हाला? तो जो भोवरा आहे तो गोल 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 फिरताना दिसेल. दिसेल दिसतोय की नाही तुम्हाला? हा अशा पद्धतीने हा भोवरा गोल गोल फिरताना दिसेल. पण तुम्हाला माहितीये हा जो भोवरा आहे तो फक्त स्वतःभोवती फिरत नाही, तो एका इमॅजिनरी लाईन भोवती गोल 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 फिरत असतो. एक इमॅजिनरी लाईन जी आपल्याला दिसत नसते. साधं एक्झाम्पल घ्या, तुमची हातातली बांगडी आहे किंवा तुमच्या मम्मीच्या हातातली बांगडी आहे, ती बांगडी घ्या हातामध्ये आणि अशी गोल फिरवा. मग तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर ती गोल बांगडी सुद्धा तुम्हाला एक इमॅजिनरी लाईन भोवती फिरताना दिसते. किंवा तुमचा बॉल आहे, बॉल सुद्धा असा रोटेट केल्यानंतर तो सुद्धा एका इमॅजिनरी लाईन भोवती फिरताना दिसतो. त्या इमॅजिनरी लाईनला की जी आपल्याला दिसत नाही, त्या इमॅजिनरी लाईनला काय म्हणतात माहिती तुम्हाला? Axis of rotation. Clear? What is axis of rotation? आता सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला एक्झाम मध्ये ह्या लेसन वरती सगळ्यात पहिला प्रश्न विचारला जाणार आहे, what is rotation? Okay, so here is the definition of rotation. So student, what is the definition of rotation? That is the turning of an object around itself. कुठल्याही एखादी वस्तू आहे, एखादं ऑब्जेक्ट आहे, त्याचं स्वतःभोवती फिरणं. जसं मी फिरले स्वतःभोवती, तो भोवरा पण स्वतःभोवती फिरतो, त्याला तुम्ही म्हणणार आहात rotation. Here is a definition. He definition सगळ्यांनी छानपैकी तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, फाईव्ह टाइम्स लिहा. सो रोटेशन काय आहे? परिवलन, स्वतःभोवती फिरणे. एवढं साधं आणि सोपं लक्षात ठेवायचंय. त्यानंतर आपल्याला बघायचंय की what is axis of rotation. मग आता तो जो भोवरा आहे तो एक इमॅजिनरी लाईन भोवती फिरतोय, त्या लाईनला तुम्ही काय म्हणणार? Axis of rotation. So what is the definition of axis of rotation? The imaginary line along which the object rotate is called as a axis of rotation. तो जो भोवरा आहे तो एक इमॅजिनरी जी अशी स्ट्रेट लाईन आहे, त्या लाईन भोवती जो फिरत होता त्याला तुम्ही म्हणणार ऍक्सिस ऑफ रोटेशन. दोन पॉइंट क्लिअर झाले सगळ्यांचे, rotation and axis of rotation. आता आपल्याला बघायचं आहे रोटेशन ऑफ the earth. ही आहे आपली छानसी अर्थ, आपली पृथ्वी आहे. आता ही जी पृथ्वी आहे, हा आपण काय करूया, एक पृथ्वी गोल घेऊया, तो पृथ्वी गोल फिरूया. मग हा पृथ्वी गोल फिरव फिरवल्यानंतर किंवा जी पृथ्वी आहे ती काय करत असते, स्वतःभोवती फिरत असते. पृथ्वी काय करत असते, स्वतःभोवती गोल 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 फिरत असते, त्याला परिवलन असे म्हणत असतात. मग आता याच्यावरूनच जसं आपण रोटेशनची डेफिनेशन केली त्याच पद्धतीने तुम्ही रोटेशन ऑफ the अर्थची सुद्धा डेफिनेशन करू शकता. That is the movement of an earth round itself is called as a rotation of the earth. जर तुम्हाला कधीही विचारलं की रोटेशन म्हणजे काय, पृथ्वीचं परिवलन म्हणजे काय, पृथ्वीचं स्वतःभोवती फिरणं याला पृथ्वीचं परिवलन म्हणतात. तेच तुम्ही इंग्लिशमध्ये लिहा, the rot the movement of the earth around itself is called as a rotation of the earth. मग जसं आपण बघितलं ऍक्सिस ऑफ रोटेशन, तसं ही जी आपली पृथ्वी आहे ती सुद्धा फिरत असताना एक काल्पनिक रेषेभोवती, एक काल्पनिक रेषा आहे, त्या रेषेभोवती फिरत असते, त्या काल्पनिक रेषेला आपण म्हणत असतो ऍक्सिस ऑफ the earth.
मग आता तुम्ही ऍक्सिस ऑफ the अर्थची डेफिनेशन कसं लिहिणार? That is earth revolve around a imaginary line, that line is called as the axis of the earth. मग आता हा ऍक्सिस ऑफ the earth कुठे आहे, नॉर्थ पोल कुठे आहे, साऊथ पोल कुठे आहे, या सगळ्या सगळ्या बारीक गोष्टी मी तुम्हाला समजून सांगणार आहे एक छोट्याशा आपल्या अर्थच्या globe. चला बघूया छानसा हा अर्थचा globe की जो तुम्हाला सगळीकडे एखाद्या ऑफिसमध्ये बघायला मिळेल, तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये बघायला मिळेल किंवा तुम्ही स्टेशनरीच्या दुकानामध्ये जरी गेले तिथे तुम्हाला हा अर्थ globe म्हणजे आपला पृथ्वीचा जो गोल आहे तो बघायला मिळेल. तर आता आपण बघूया हा आपला globe. आता ह्या globe चं जर ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला असं दिसेल छानपैकी गोल दिसतोय. त्याचा जो वरचं टोक आहे काय म्हणणार तुम्ही, it is called as a north pole. वरची दिशा नेहमी कुठली असते, उत्तर दिशा डिनोट करत असतो. म्हणून नकाशामध्ये लक्षात ठेवा किंवा कुठे पण globe मध्ये लक्षात ठेवा, वरची दिशा कुठली असते आपली, उत्तर दिशा असते. सो वरचं जे globe चं टोक आहे तिथे कुठला एन दाखवलेलं आहे, एन शो केलेला आहे, एन मीन्स नॉर्थ पोल आणि खाली S, S for south pole आणि खाली एस ने दाखवलंय, एस म्हणजे साऊथ पोल. मग नॉर्थ पोल म्हणजे काय, मराठीमध्ये काय म्हणणार त्याला, नॉर्थ पोल म्हणजे उत्तर ध्रुव आणि साऊथ पोल म्हणजे तुमचा दक्षिण ध्रुव. त्याच्यानंतर बघा हा जो globe आहे त्याच्यासाठी आपण जर एक ओळंबा, आता ओळंबा कुठे वापरतात, प्लम लाईन म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला, कुठे वापरतात जरा लिहा बरं मला कमेंट बॉक्समध्ये की ह्या प्लम लाईनचा उपयोग तुम्हाला कुठे, कुठला व्यक्ती हे काम करत असताना ह्या प्लम लाईनचा उपयोग करत असतो, नक्की लिहा मला कमेंट बॉक्समध्ये. मग एक प्लम लाईन काय करायचं, त्या जो प्लम आहे किंवा आपण ओळंबा आहे तो दोऱ्याला बांधून अशा पद्धतीने त्या globe भोवती असा पकडायचा आहे. जर तुम्हाला ओळंबा नाही मिळाला तर काय करायचं, एक दोरा घ्यायचा, त्या दोऱ्याला दगड बांधायचा, तो पकडला, खोडरबर घ्यायचा आपलं इरेजर, ते पकडला तरी चालणार आहे. आणि आता स्ट्रेट पकडल्यानंतर तुम्हाला काय दिसतंय तिथे बघा, तो ओळंबा असा स्ट्रेट आहे आणि त्या पृथ्वीचा जो ॲक्सिस आहे तो काय होतो, एकमेकांना अशा पद्धतीने तुम्हाला अँगल तयार झालेला दिसतोय. म्हणजेच यावरून तुम्हाला काय समजतं की आपली जी पृथ्वी आहे त्या पृथ्वीचा जो ॲक्सिस म्हणजे अक्ष आहे तो काय आहे, कललेला आहे. मग तुम्हाला याच्यावरती कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये असा प्रश्न येईल, how is the axis of earth, पृथ्वीचा अक्ष कसा आहे. मग तुम्ही कसं लिहिणार, पृथ्वीचा अक्ष कललेला आहे, that is the axis of earth is incline. शब्द काय लिहिणार तुम्ही तिथे, incline. The earth axis is dash dash, काय लिहिणार तुम्ही, इन्क्लाइन असा शब्द तुम्ही तिथे लिहिणार आहे. तो कसा इन्क्लाइन आहे तुम्हाला फिगरमध्ये दिसत आहे. त्यानंतर बघा हा जो नॉर्थ पोल आणि साऊथ पोल एका स्ट्रेट लाईनने जोडलेला दिसतोय.
एन एस लाईन, त्याला काय नाव दिलं आपण? एन एस लाईन दिलेली आहे. मग हा नॉर्थ पोल आणि साऊथ पोल यांच्या सेंटरला यांच्या सेंटरला एक जर आपण काल्पनिक असं सर्कल काढलं तर ते जे सर्कल आहे त्या सर्कलमुळे ह्या पृथ्वी गोलाचे दोन समान भाग तयार होतात. मग जो वरचा भाग असतो त्या वरच्या भागाला आपण उत्तर ध्रुव म्हणतो आणि खालच्या भागाला आपण दक्षिण ध्रुव, म्हणजे म्हणजे northern hemisphere and southern hemisphere. Northern म्हणजे नॉर्थन हेमिस्फिअर म्हणतो आपण. नॉर्थन म्हणजे काय? तुमचा उत्तर ध्रुव, साउथर्न म्हणजे खालचा, सदर्न हेमिस्फिअर म्हणजे तुमचा दक्षिण ध्रुव. अशा पद्धतीने तयार होत असतो. सो I think अर्थचा globe काय आहे, ॲक्सिस काय आहे, north pole, south pole, N S line काय आहे, ॲक्सिस काय आहे, या सगळ्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या छानपैकी क्लिअर झाल्या असेल. पण सगळ्यात महत्त्वाचं, एक्झाममध्ये याच्यावरती कसे क्वेश्चन विचारले जातील, let's see. तर मग विद्यार्थी मित्रांनो, आवडते सगळ्यांना? तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल, what what is the direction of rotation of the earth? पृथ्वी कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेकडे फिरते? तर तुमचा जो पृथ्वीचा जो globe आहे globe आहे तो काय करायचा? अँटी क्लॉकवाईज फिरवायचा. त्याच दिशेने तुमची पृथ्वी फिरत असते. म्हणजे मराठीमध्ये तुम्हाला कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आलं की पृथ्वी कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेकडून फिरते, तर आपली जी पृथ्वी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, पूर्वेकडून पश्चिमेकडे नाही, हे डोक्यात क्लिअर ठेवा. That is our earth rotate from west to east, west to east. So what is the direction? West to east. पश्चिमेकडून पूर्वेकडे ही आपली पृथ्वीची परिवलनाची दिशा आहे, फिरण्याची दिशा आहे. त्यानंतर what is equator हा दुसरा प्रश्न विचारला जाईल. मग इक्वेटर म्हणजे काय? डेफिनेशन तुम्हाला दिसते, the imaginary circle present between north and south pole of earth is called as a equator. विषुववृत्त, की ज्या इमॅजिनरी सर्कलमुळे पृथ्वीचे दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव असे दोन भाग होतात, त्याला तुम्ही विषुववृत्त असे म्हणत असतात. मग आता तुम्हाला असा पण प्रश्न विचारतील, कोणत्या इमॅजिनरी सर्कलमुळे पृथ्वीचे नॉर्थ पोल आणि साऊथ पोल असे दोन भाग होतील? That is due to the equator the earth is divided into two part, that is upper part is called as a northern hemisphere and the lower part is called as the southern hemisphere. Southern hemisphere, northern hemisphere कळलं? उच्चार प्रॉपर करायचा आहे. वरचा जो आहे तो तुमचा उत्तर ध्रुव, खालचा आहे तो तुमचा दक्षिण ध्रुव. त्यानंतर what is N S line? N S line म्हणजे काय हा सुद्धा प्रश्न विचारला जाईल. The line which is connecting north pole and south pole, अशी लाईन की जी नॉर्थ पोलला जोडते आणि साऊथ पोलला जोडते त्याला तुम्ही म्हणणार एन एस लाईन. कळलं? एन एस लाईन म्हणजे काय, what is N S line या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला मिळालं.
त्यानंतर असा प्रश्न जाईल, how many poles of the earth? Two poles, north pole and south pole. What is mean by poles of the earth? असा प्रश्न विचारला की पोल्स ऑफ the earth म्हणजे काय? When earth axis passes through the center of the earth, the ending point, the north and south point is called as the poles of the earth. So अशा पद्धतीने आज आपण ह्या लेक्चरमध्ये छानपैकी रोटेशन काय आहे, ॲक्सिस ऑफ रोटेशन काय आहे हे शिकलो. तर तुम्ही नोटबुकमध्ये छानपैकी ह्या डेफिनेशन लिहायचंय. त्यानंतर rotation of the earth, axis of the earth हे पण क्लिअर केलं. इक्वेटर काय आहे, पोल्स कुठले आहे, त्यानंतर तुमचे एन एस लाईन म्हणजे काय, अशा बऱ्याच गोष्टी आज आपण आजच्या ह्या लेक्चरमध्ये क्लिअर केल्या. सो I think आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल. हे लेक्चर तुमच्या सर्व फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि आवडलं असेल तर नक्की एक लाईक करा. अशाच इंटरेस्टिंग लेक्चरसोबत येणार आहे मी आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.